ओबीसी नेते laxman hake यांनी दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा आरोप काही मराठा तरुणांनी केलाय. तसंच हाकेंनी शिवीगाळ करत धक्काबुक्की केल्याचाही आरोप पुण्यातील तरुणांकडून करण्यात आलाय आणि या संदर्भातला व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. laxman hake यांनी दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा आरोप काही मराठा तरुणांनी केलेला आहे आणि या तरुणांनी रस्त्यामध्ये हाकेंना अडवलं आणि त्यांना जाब देखील विचारलेला आहे. तसंच हाकेंच्या वैद्यकीय चाचणीची देखील मागणी केलेली आहे.
हे जे आत दिसतंय पोलीस स्टेशनमध्ये जे दिसतंय,
त्यानंतर हे तरुण laxman hake यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहेत आणि तिकडे देखील या तरुणांनी laxman hake यांची वैद्यकीय चाचणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
अहो ऐका ना, ते करत त्यांना काम करायचं नसेल तर करू दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे आत दिसतंय पोलीस स्टेशनमध्ये जे दिसतंय, अहो ऐका ना, ते करत त्यांना
तर laxman hake देखील आपण हे बघतोय पोलीस स्टेशनमध्ये laxman hake यांना मराठा तरुणांनी आणलेलं आहे. काही मराठा तरुणांनी laxman hake यांना रस्त्यामध्ये चढवलं आणि त्यावेळेस त्यांना विचारणा केली की ते मद्य दारू पिऊन ते तमा धिंगाणा घालत होते असा आरोप या तरुणांनी केलेला आहे आणि त्यानंतर हा संपूर्ण राडा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर हे तरुण या laxman hake यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आले आणि तिथे देखील त्यांनी laxman hake यांच्या वैद्यकीय तपासणीची मागणी केलेली आहे. laxman hake यांनी शिवीगाळ आणि धक्काबुक्की केल्याचाही आरोप या मराठा तरुणांकडून करण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी पुण्यातून जोडले गेलेले आहेत ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, तुम्ही स्वतः देखील त्या ठिकाणी आहात ज्या पोलीस स्टेशनमध्ये हा संपूर्ण गोंधळ सुरू आहे, त्या ठिकाणी मराठा तरुण देखील जमलेले आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं?
जरांगे समर्थक सध्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये जमलेले आहेत. laxman hake हेही कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये आहेत. प्रत्यक्षदर्शी या सगळ्या घटनेचे जो व्हिडिओ सोशल मीडियावरती आपण पाहतोय, तुमचं सुरुवातीला नाव सांगा, काय घटना घडली, तुम्ही ती पाहिली त्याबद्दल सांगा.
हम्म
बोला.
मी एक मराठा सेवक नरेंद्र मुरे. आम्ही या ठिकाणी पहिलं आमच्या तिथं एक बांधव होता, त्याने आम्हाला फोन केला मते म्हणून की बाबा इथे इथं असं असं ब- त्याची रिक्षा आहे, तो त्यालाच मागितले त्यांनी बिअरची बॉटल की घेऊन ये म्हणून. तो तिथं बिअरची बॉटल त्याने आम्हाला फोन केला की असं असं इथं बसला. आम्ही तोपर्यंत पंधरा वीस मिनिटात आम्ही पाच मराठा बांधव तिथं जमा झालो. तिथं ते खुल्या मैदानावरती दारू पित होते laxman hake.
बर, कोण? बर
आणि तिथून ते निघाले, खाली टू व्हीलर घेऊन आले, ते आम्हाला खाली भेटले. आम्ही त्यांना थांबवलं, म्हटलं हाके साहेब तुम्ही थांबा जरा दोन मिनिटं चर्चा करायची. तर त्यांनी गाडीतून गाडीवरून टू व्हीलरवरून खाली उतरल्या उतरल्या आम्हाला शिव्या द्यायला सुरुवात केली आणि त्यांचे सगळे जे ओबीसी बांधव आहेत त्यांना बोलून घेतलं. आम्ही त्यांना फक्त दोनच प्रश्न विचारत होतो की तुम्ही छत्रपती संभाजीराजांबद्दल घाणेरड्या शब्दात बोलले, विशाल गाड्यावरती गेले, तुम्ही असं का बोलले? आणि तुम्ही जरांगे पाटलांना विचार, तुम्ही त्यांचा घाणेरडा प्रचार करताय, चपटी वगैरे, तुम्ही स्वतः दारू पिताय, तुम्ही एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करताय. तर त्यांनी तिथे एवढा गोंधळ घातला, त्यांचे तिथे ओबीसी बांधव आले, ते दांडकी वगैरे हातात घेऊन आले आणि आम्हाला
बरं, आता पोलीस स्टेशनला तुम्ही आलात, हाके इथे पोलीस स्टेशनमध्ये आहेत, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
हाके पोलीस, आम्ही पोलिसांना एकच सांगितलं की त्यांची मेडिकल टेस्ट करा आणि जर हाके जर दारू पिलेले नसतील तर आम्ही मराठा बांधव त्यांची माफी मागेल. इतके त्यांना तिथं उभं पण राहता येत नव्हतं.
नाही, पण तुम्ही म्हणताय की दारू पिलेले होते हाके, तर हे खरं आहे का?
अहो शंभर टक्के आमच्याच एका बांधवाला त्यांनी बिअर आणायला सांगितली तिथं ते शंभर टक्के बसलेलं आहे प्यायला आणि तो माणूस ज्या समाजाचं नेतृत्व करतो, एवढा मोठा समाज आहे आणि भर रोडवर त्याच्यासोबत असणारे कार्यकर्ते जीव मारण्याची धमकी देतात मराठा समाजाला. आम्ही काय विचारलं होतं की तुम्ही बाबा आमच्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल हा शब्द का वापरले?
बर, तुम्ही होतात, काय एकूण घटनेबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
आम्ही पण सर्व मराठा बांधव तिथे होतो. आम्हाला फोन आले सुधीर मतेंचे
हम्म, पुढे या, पुढे. बोला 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 बोला.
आणि त्या ठिकाणी जे आहे ते laxman hake हाके जे आहेत ते दारू पिऊन असे पित होते आणि त्यांना चालता पण येत नव्हतं. असं आम्ही सर्व बांधव त्यांना धरायचा प्रयत्न करत होतो, पण एवढी त्यांची दारू जास्त झाली होती की त्यांना असं नीट उभं पण राहता येत नव्हतं. ज्या
बरं, आपण बघतोय वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी त्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं पथक या ठिकाणी आलंय. आपण त्यांना विचारणार की या ठिकाणी नेमकं काय झालंय आणि काय नेमकी त्यांची बाजू आहे. तपास या ठिकाणी पोलिसांकडून सुरू आहे. राजा सर, काय नेमकं आतापर्यंत प्राथमिक हॅलो
हम लोक आपलं काम करने दो, आमचं काम करू दे, त्यांच्यानंतर आम्ही बोलतो. ठीक आहे, आम्ही काम करायचं, तुमच्याशी बोलायचं.
काय माहिती तुमच्यापर्यंत?
काही माहिती आता सांगता येत नाही, मी चेक करतो, नंतर आम्ही बोलतो.
जे काही आरोप लावण्यात आलेला,
काय आता सांगता येत नाहीये. Thank you.
आपण बघतोय वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि डीसीपी आहेत कोंढवा पोलीस स्टेशन मध्ये सध्या ते पोहोचलेत आणि या सगळ्या प्रकरणाची माहिती घेण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. अद्याप त्यांच्याकडे माहिती नसल्याचं समजतंय. मात्र या सगळ्या कोंढवा पोलीस स्टेशन मध्ये सध्या जे मराठा बांधव आहेत, जरांगे समर्थक आहेत, ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी जे laxman hake आहेत कोंढवा पोलीस स्टेशन मध्ये त्यांची देखील बाजू जाणून घेणं तितकंच महत्वाचं ठरतं.
हम्म हो
एकीकडे जरांगे समर्थकांनी जे आरोप केलेले आहेत, जरांगे समर्थकांनी केलेले हे जे आरोप आहेत त्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हे स्पष्ट होईल जेव्हा पोलिसांकडून त्यांची मेडिकल टेस्ट केली जाईल.
हो.
असा दावा केला जातोय, असं म्हटलं जातंय की त्यांची मेडिकल टेस्ट केली जावी. हे कोंढवा पोलीस स्टेशन आपण या ठिकाणी पाहतोय आणि या ठिकाणी घोषणाबाजी सुरू आहे. आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूयात की काय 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 नेमकं म्हणणं आहे तुमचं, जरा तुमच्या मागण्यांबद्दल सांगा.
आमची सुकल
आमची सकल मराठा समाजाच्या वतीने तुम्ही ओपन रोडवर दारू पिता, तुम्ही एवढं मोठं महाराष्ट्रात समाजाचं नेतृत्व करता, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करता आणि तुम्ही ओपन मध्ये दारू पिता. तुम्ही उपोषण करत्यात का? तुम्ही ह्या महाराष्ट्रात दोन समाजात दंगल घडवण्यासाठी कुणाच्या इशाऱ्यावर काम करतात? तुम्ही एक एक मराठ्याचे जबाबदार मराठी.
आमची
अमोल इकडे अनिकेत देशमाने या ठिकाणी आहेत. अनिकेत ज्या व्हिडिओमध्ये आहेत, अनिकेत बोला जरा, घटना काय घडली त्याबद्दल जरा सविस्तरपणे सांगा. तुमचा दावा जो आहे की laxman hake दारू पिले, तर ते खरं आहे का?
घटना अशी
बोला बोला.
थोडीस विषय असा झाला की आमचे मते म्हणून हा विद्या जो मराठा सेवक आहे, मते आणि भोसले म्हणून हे इथं पठारावर राहतात.
नगर, केळकर नगरला. तर त्या ठिकाणी हाके साहेब त्यांना मद्यप्राशन करताना दिसले.
हो हो सर.
ते करत असताना काही दिवसांपूर्वी हाके साहेबांनी जे स्टेटमेंट केलं होतं छत्रपती संभाजीराजांबद्दल आणि जरांगे पाटलांबद्दल, जे चुकीचे स्टेटमेंट केले ते, त्यात त्यांचं असंही म्हणणं होतं की ते कुठं पडलेले असतात किंवा तुम्ही विशालगडावर झक मारायला गेलतात का, किंवा ते कुठल्या अवस्थेत असतात.
बोला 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 अनिकेत, अनिकेत मुद्दा पूर्ण करा.
त्यानंतर आमच्या मतेने मला सांगितल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. ते टू व्हीलरवरनं खाली येत होते, त्यांना साईटला घेतलं आणि तेवढा फक्त त्यांना मला जाब विचारत होता की साहेब तुम्ही जर दुसऱ्याबद्दल अशी ती चुकीचे स्टेटमेंट करता तर तुम्ही काय केलंय. त्यानंतर त्यांनी शिवीगाळ केला. ती व्हिडिओ नाईलाजच तो आली नाही, परंतु त्यानंतर त्यांनी काही मुलांना बोलवलं. त्या मुलांनी येऊन अक्षरशः घाणेरडे शिवीगाळ केले आणि आमच्या मराठा सेवकांना धमक्या दिल्यात की तुम्हाला दोन महिन्यात मारून टाकतो म्हणून.
कोणी धमकी दिली? त्यांच्या सोबतच्या कार्यकर्ते, त्यांच्या.
त्यांच्याच कार्यकर्त्यांनी.
बरं, आपण बघतोय की या ठिकाणी जो दावा आहे तो केला जातोय, जिथे जिथे जरांगे समर्थक जे आहेत
ऐका ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
हम्म.
ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या आता घडलेल्या प्रकारात पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जावी. पाहावं लागणार आहे पोलीस चौकशीमध्ये नेमकं काय समोर येतंय.
हो.
सध्या पोलिसांकडून जे जरांगे समर्थक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. पोलीस या ठिकाणी आपण पाहतोय की जी परिस्थिती आहे त्यावर नियंत्रण आणण्याच्यासाठी म्हणून जे समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. खरं म्हणजे माध्यमकर्मींना माध्यमकर्मींना देखील या ठिकाणी.